महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेगा पोलीस भरतीचा निर्णय घेतला. त्यानुसार चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी ही पदभरती घेण्यात आली. यातून अनेक बेरोजगार युवकांना नोकरीची संधी प्राप्त झाली असून हा त्यांच्यासाठी आशेचा किरण मानला जातोय. राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यामध्ये चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतलं गेल्यानं अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा यामुळं मार्ग मोकळा झाला आहे आणि शासनाला देखील प्रशिक्षित असं मनुष्यबळ मिळालं आहे. महाराष्ट्र पोलीस दलात राज्यातल्या तरुणांना यामुळं संधी मिळाली असून ग्रामीण भागातील युवकांना यातून रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. त्याचा फायदा या युवकांना व त्याच्या कुटुंबियांना होणार हे मात्र नक्की.